नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे घरंदाज देवेंद्रला मुंबईत घर नाही. मित्रो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या एका सभेत असं सांगितलं की मी मुख्यमंत्री असूनसुद्धा माझं मुंबईत स्वतःचं असं घर नाही. हे त्यांनी सांगितलं याचं कारण त्यांचं राहणीमान आणि त्यांचं एकंदर चारित्र्य लोकांच्या लक्षात यावं. सत्तेचा दुरुपयोग त्यांनी केलेला नाही किंवा सत्तेचे लाभसुद्धा त्यांनी असे ओरबाडलेले नाहीत हे त्यांना सांगायचं असावं. मुंबईत आपलं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं, राजकारणी लोकांना तर वाटतंच, कारण मुंबईला मोठा समुद्र किनारा आहे, मुंबईला मोठा विमानतळ आहे, मुंबईला लोकल रेल्वेची फार मोठी सोय आहे आणि आत्ता आत्तापर्यंत मुंबईला बसची अतिशय चांगली सुविधा उपलब्ध होती आणि मुंबईला जगातलं कोणतंही सुख मिळू शकतं असं म्हटलं जातं. त्यामुळे मुंबईत घर असावं असं प्रत्येकाला वाटतं. मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण यांचे तर मरीन ड्राईव्हला समुद्राच्या समोर मोठे फ्लॅट आहेत. मोरारजींचा फ्लॅट तर मॉर्निंग वॉक घेता येईल आरामात इतका मोठा आहे. या दोघांच्याही घरी मी अनेक वेळा त्यांना भेटायला गेलेलो आहे. अंतुल्यांनी मुख्यमंत्रीपद सोडलं त्यावेळेला ते मरीन ड्राईव्हवरच सुरेश जैन, जळगावचे महापौर, भूतपूर्व महापौर, त्यांच्या घरी राहत होते. मी त्यांनाही अनेक वेळा भेटायला जात असे. त्यावेळेला मला ते हळूच खिडकीत घेऊन जात आणि सांगत, समोर बघ. समोर बसस्टॉप होता. त्या बसस्टॉपवर महाराष्ट्र सरकारचे आणि भारत सरकारचे गुप्तहेर पाळत ठेवायचे, कारण अंतुले इंदिरा गांधींच्या मर्जीतून उतरले होते आणि त्यांना भेटायला कोण कोण येतं याची नोंद ठेवली जात असे. मला अंतुले म्हणायचे, तुला भीती वाटत नाही का? मी म्हटलं, अहो कसली भीती, मी पत्रकार आहे आणि तुमची मुलाखत घ्यायला मी येतोय, जाऊ दे माझं नाव इंदिरा गांधीपर्यंत, काही बिघडत नाही. अशी गंमत. सांगायचं कारण असं की मुंबईमध्ये ज्यांना घर मिळणं आवश्यक आहे पण ज्यांची ऐपत नाही, कारण मुंबईमध्ये स्वस्तात घर मिळतंच असं नाही, चांगलं घर.
त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं, मुंबई सरकारनं सुद्धा पूर्वीच्या काही विशेष सवलती अशा निर्माण केल्या. त्याला 10% सवलत म्हणतात. त्या सवलतीतून तुम्हाला स्वस्तात घर मिळू शकतं. जवळजवळ सर्व राजकारणी लोकांनी याचा लाभ उठवलेला आहे, पत्रकारांनी सुद्धा उठवलेला आहे. राजकारणी आणि पत्रकारांनी या सवलतीचा काही वेळा दुरुपयोगही केला आहे, पण तो आत्ता विषय नाही, तो स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हा मुंबईमध्ये मला घर नाही म्हणतात तेव्हा मला खरोखर आश्चर्य वाटलं की असा लाभ त्यांच्या अगदी दारात न सांगता त्यांना वेगवेगळ्या प्रकारची घरं, रिकामी घरं सुचवली गेली असतील, त्यात त्यांना लक्ष देता आलं नाही, काय कारण माहीत नाही, पण घर त्यांना मुंबईत नाही याचं मला आश्चर्य वाटतं आणि थोडंसं समाधानी वाटतं की एक तरी राजकारणी माणूस मिळाला की ज्याला मुंबईतल्या घरामध्ये तसं स्वारस्य त्यांनी दाखवलं नाही. या विषयात बरंच काही बोलता येईल, पण ते पुन्हा कधीतरी. या निमित्तानं मला लालकृष्ण अडवाणी यांची आठवण येते. आत्ताच त्यांना 97 वर्ष मला वाटतं पूर्ण झाली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना वंदन करण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. या अडवाणींचं गुजरातमध्ये घर होतं आणि गुजरातमध्ये भूकंप झाला, त्यात ते घर कोलमडलं, कोसळलं. त्यावेळेला मी विक्रम सावरकरांचं प्रज्वलंत नावाचं एक साप्ताहिक किंवा मासिक असं नियतकालिक होतं, त्यामध्ये अनिकेत गृहमंत्री असा मोठा लेख लिहिला होता. लालकृष्ण अडवाणी हे मूळचे मला वाटतं कराचीत आहे. मग ते फाळणीनंतर मुंबईत आले आणि गिरगावात ठाकूरद्वार पोस्टाच्या वर राहत होते. ज्या अर्थी ते दादरला शिवाजी पार्कच्या मैदानात जी संघाची प्रसिद्ध शाखा, मोठी शाखा भरायची, मुंबईतल्या शाखांमध्ये शिवाजी पार्कची शाखा ही गाजलेली शाखा. या शाखेवर बाळासाहेब ठाकरेसुद्धा अल्पकाळ पण येऊन गेलेले आहेत असं म्हटलं जातं. अडवाणी या शाखेवर उपस्थित असायचे. त्या अर्थी ते दादरच्या जवळपास कुठेतरी राहत असतील असं वाटतं. त्या अडवाणींचं घर गुजरातमधलं कोलमडलं, त्याचं मला खूप दुःख झालं आणि आश्चर्यही वाटलं की एवढा मोठा गृहमंत्री पण यालासुद्धा तसं घर स्वतःचं कुठे आहे. आणि मग विचार केल्यानंतर मला असं लक्षात आलं की अडवाणींनाच का, आपण संपूर्ण सिंधी समाजाला ग्रहहीन केलेलं आहे, अनिकेत केलेलं आहे. त्यांची घरं आपण काढून घेतली. सिंध आपण कोणाच्या अनुमतीनं आपण पाकिस्तानला दिला हो? आपल्या प्रत्येक भाषिकाला मराठी, बंगाली, गुजराती, हिंदी, तामिळ, तेलुगू, मल्याळी प्रत्येकाला आपलं राज्य आहे. सिंधी लोकांना राज्य आहे का हो? मग त्यांनी कसं राहायचं याचा आपण कधी विचार केला आहे का? माझ्या दृष्टीनं सिंधी समाज हा आदर्श समाज आहे भारतातला. त्यांना घर नाही आहे, त्यांची भूमी आपण असं एखाद्याला खिशातून भिकाऱ्याला चार आणे देऊन टाकावे इतक्या सहजपणे आपण सिंधी लोकांची भूमी पाकिस्तानला देऊन टाकली. पण सिंधी लोक डगमगले नाहीत, त्यांनी आरक्षण मागितलं नाही, त्यांनी हात पसरला नाही, त्यांनी प्रचंड कष्ट केले आणि ते समाजामध्ये मोठमोठ्या पदांवर गेले. त्यांच्या प्रगतीला कोणीही अडथळा आणू शकलं नाही. सिंधी समाजाचा मला खरोखर अभिमान वाटतो. पूर्वी आपल्या हे लक्षात येत नसे आणि पूर्वी एक विनोद असायचा. एखादी गोष्ट जरा थोडीशी बनावट वाटली तर आपण म्हणायचो मेड इन USA आहे का? USA म्हणजे उल्हासनगर सिंधी असोसिएशन. मुंबईजवळ जे उल्हासनगर आहे कल्याणजवळ, तिथे सिंधी लोक त्यांची वस्ती जास्त आहे, पण ती संपूर्ण भारतात पसरलेली आहे. आणि सिंधी लोकांचं मला नेहमी कौतुक वाटतं, आदर वाटतं. जसे ज्यू आहेत, त्यांचा छळ झाला पण ते डगमगले नाहीत, ते उभे राहिले आणि मोठ्या मोठ्या पदावर राष्ट्राची, समाजाची सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी सेवा केली आणि स्वतः मोठे झाले, समाजाला आपल्याबरोबर देशाला सुद्धा मोठं केलं. मी असा विचार करतो की ही ग्रहहीन अवस्था, घर म्हणजे शेवटी काय असतं? घर म्हणजे आपल्या नावावर कुठेतरी भूमी आहे याचं एक समाधान. घर म्हणजे आपल्यासाठी घरी उंबरठ्यावर वाट बघणारी आपली बायको असेल, हे समाधान म्हणजे घर. आपले आई वडील, भाऊ, बहीण, मुलं असतील, हे समाधान म्हणजे घर. पहा, मी विचार केला की फाळणीच्या वेळेला काय झालं? आपल्या हजारो भगिनी, हजारो आया बहिणी यांचं अपहरण झालं, यांची विटंबना झाली, आपण त्यांची चौकशीसुद्धा केली नाही. काँग्रेस संस्कृतीनं हिंदू महिलांना संरक्षण दिलं नाही. देवेंद्र फडणवीस म्हणतात मला मुंबईत घर नाही. अहो, त्याच्यावरून मी विचार करतो की हजारो लोकांची घरं, हजारो लोकांचं स्वास्थ्य, सुख, कौटुंबिक स्नेहसंबंध, ओलावा, सगळं आपण या लोकांना सत्ता पाहिजे होती म्हणून आपण काढून घेतलं. आत्ता स्वतंत्र भारतात तरी आपण सुखी आहोत का हो? स्वतंत्र भारतात आपण आपल्या डोळ्यासमोर 4 लाख 5 लाख काश्मीरी पंडितांना काश्मीरमधून हाकलवलं गेलं इस्लामी आतंकवाद्यांकडून. हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलं. ते बेघर झाले, त्यांचा काही दोष नसताना. मग त्यांची मालमत्ता, त्यांची प्रॉपर्टी, संपदा कुठे आहे, कोणाच्या ताब्यात आहे, त्याची काही नोंद आहे का? ती आपल्याला परत मिळणार आहे का? आता 370 रद्द झाले, त्यामुळे ही काश्मीरी पंडितांची बळकावलेली मालमत्ता, त्यांची घरं, देवेंद्र फडणवीसांना मुंबईत घर मिळावं अशी माझी इच्छा आहे. त्याच्याबरोबरीच काश्मीरी पंडितांना त्यांची बळकावलेली घरं, त्यांची प्रॉपर्टी, त्यांची भूमी, त्यांची शेतं, त्यांची घरंदारं ही सगळी मिळाली पाहिजेत. आपण काश्मीरच्या बाहेर जर आपण गेलो आणि बघितलं तर या काँग्रेस संस्कृतीच्या राज्यात आपली तरी घरं सुरक्षित आहेत का हो? आपल्या नावावर जी भूमी असते, आपली जी भूमी आहे 7/12चा उतारा, ती वक्फ बोर्डाला यांनी दिलेली आहे. आपली भूमीसुद्धा सुरक्षित नाही, आपण केव्हाही बेघर होऊ शकतो. आपलं स्वास्थ्य, आपली या देशाशी असलेली जी नाती आहेत, आपण भूमिपुत्र आहोत या देशाचे, आपल्याला बेघर करण्याचा, केवळ मतपेढीसाठी बेघर करण्याचं एक फार मोठं नीच कारस्थान या देशामध्ये राबवलं जात आहे आणि ते आपल्या लक्षात येत नाहीत, कारण आपण उदासीन आहोत. आपण ठेविले अनंते तैसेची राहावे या प्रवृत्तीचे आहोत. त्यामुळे हळूहळू आपल्याकडून सगळं काढून घेतलं जात आहे. वक्फ बोर्ड, काश्मीर खोऱ्यामध्ये हिंदूंचा निर्वंश होतोय. काश्मीरमध्ये जो इस्लामी आतंकवाद आहे, होता, म्हणजे आता तो नाही आहे. आता देवेंद्र फडणवीसांचे गुरु, वरचे बॉस नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी ठरवलं आहे की काश्मीर इतर राज्यांसारखंच निर्धोक इस्लामी आतंकवादापासून मुक्त झालं पाहिजे. पण पूर्वी 370 असताना संविधान वाचवा वाचवा हे म्हणतात. 370 असताना इस्लामी आतंकवादाच्या भीतीनं काश्मीर खोऱ्यातील हिंदू स्त्रियांची मासिक पाळी वयाच्या 30व्या वर्षी त्याच्या आतच बंद होत असे. याचा अर्थ त्यांचा हिंदूंचा निर्वंश खुंटत असे. आपल्याला या देशात आपण या स्वामी आहोत, आपण या भूमीचे पुत्र आहोत, आपल्याला बेघर करण्याचा केवळ मतपेढीसाठी आत्ता महाराष्ट्र विधानसभेमध्ये सुद्धा केवळ मतपेढीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि त्यांच्या बरोबर असलेले उद्धव ठाकरे या सगळ्यांचं तुम्हाला ते किती आश्वासनं देत असोत, ते त्यांची मतपेढी जपणार आहेत आणि ती मतपेढी जपताना ते तुम्ही बेघर झालात तरी त्यांना त्याची काही पर्वा नाही आहे. तुमच्या लव जिहादच्या नावाखाली तुमच्या मुली पळवल्या गेल्या तरी त्यांना त्याचं काही सोयर सुतक नाही आहे. त्यांना केवळ सत्ता हवी. तर हा लढा सत्ता विरुद्ध संस्कृती हा आहे. देवेंद्र फडणवीसांना मुंबईत घर का घेता आलं नाही? कारण तो विचारच त्यांच्या डोक्यात नाही. त्यांना या देशाची संस्कृती जपायची आणि ते संस्कृती जपण्यासाठी त्यांना राजकारण करायला सांगितलं. राजकारणातून ते समाजाची सेवा करतायत आणि त्यांच्या विरुद्ध जे लोक आहेत त्यांना केवळ सत्ता हवी आहे. तुम्ही संस्कृतीहीन झाला तरी त्यांना त्याचं दुःख काही नाही. तेव्हा महाराष्ट्र विधानसभेची ही निवडणूक केवळ सोयाबीनचा भाव, कांदे बटाट्याचा भाव यासाठी नाही आहे हो. ही आपली संस्कृती जपण्यासाठी आहे. सत्ता विरुद्ध संस्कृती असा हा लढा आहे आणि आपण 20 नोव्हेंबरला मतदान करणार आहोत, ती संस्कृती टिकवण्यासाठी करणार आहोत, एवढंच मला तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.